श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, तुमच्या मनात तुमच्या अनेक इच्छा, तुमची अनेक स्वप्ने असतात. तुमच्या त्या सर्वच इच्छा, तुमची सर्वच स्वप्ने ही पूर्ण होत नसतात, कारण कोणतेही स्वप्न पूर्ण होण्यासाठी आवश्यक असते ती म्हणजे तुमची इच्छाशक्ती. तुमची इच्छाशक्ती जितकी प्रबळ असेल, जितके तुमचे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठीची तुमची प्रामाणिकपणे धडपड असेल, तुमचे कष्ट असतील, त्या सर्वांनी तुमचे स्वप्न हे पूर्ण होत असते. फक्त स्वप्न पाहून ते स्वप्न कधीच पूर्ण होत नाही. त्यासाठी इच्छाशक्तीच्या सोबतच तुमचे खूप प्रयत्न देखील गरजेचे असतात, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्हाला तुला खूप काहीतरी मोठे द्यायचे आहे, पण तुम्ही मात्र अजूनही छोट्या छोट्या गोष्टींमध्येच अडकून राहिलेला आहात. तसेच आजपर्यंतचे आयुष्य अशाच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून तुम्ही आजपर्यंत वाया घालवलेले आहे. तुमचा मोलाचा वेळ, तुमची शक्ती तुम्ही वाया घालवलेली आहे. तुम्ही आजपर्यंत ज्या तुमच्या लोकांसाठी एवढ्या रात्री जागून काढलेल्या आहेत, त्यांच्या काळजीपोटीच तुम्ही जे त्यांना आजपर्यंत समजावण्याचा प्रयत्न करत होता, त्यांच्यासाठी कितीतरी तुमच्या इच्छांचा, तुमच्या स्वप्नांचा तुम्ही त्याग देखील केलेला आहे. पण या सर्व गोष्टीची जाणीव देखील तुमच्या लोकांना नाही. उलट तुम्हालाच त्या लोकांनी दोषी ठरवले, तुमच्यावर रुसून तुमच्यापासून दूर गेले. म्हणून बाळा, आता तरी फक्त इतरांकडे लक्ष देणे बंद करा. तुमच्या जीवनाचा खूप मोठा काळ हा तुम्ही नको त्या व्यक्तींच्या मागे धावण्यात वाया घालवलेला आहे.
पण आता तुमच्या स्वतःची किंमत तुम्ही स्वतःच जाणा. सारखा सारखा स्वतःचा अपमान करून घेणे सोडून द्या, कारण या जगात काळजी करणाऱ्यालाच दोषी मानले जाते. बाळा, आजपर्यंतचे तुझे जीवन तू इतरांचे भले करण्यातच घालवलेले आहेस. इतरांची चिंता काळजी करून स्वतःला त्रास करून घेतलेला आहेस, पण शेवटी तुझ्या हाती फक्त अपमानच आला. त्यामुळे बाळा, आता थोडे स्वार्थी बन. तुला तुझे आयुष्य जर बदलायचे असेल तर आजपासूनच या गोष्टींकडे तू दुर्लक्ष कर. तुला तुझी किंमत जर वाढवायची असेल, तुला तुझ्या स्वतःचे एक असे आदराचे स्थान निर्माण करायचे असेल तर पहिला या सर्व लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष कर. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकणे बंद कर. फक्त तुझ्या ध्येयासाठी लागणाऱ्या गोष्टींकडेच तू लक्ष दे. रात्रंदिवस फक्त तुझ्या ध्येयाकडेच लक्ष देऊन मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न कर, मेहनत कर. मग बघ कसा तुझ्या जीवनात चमत्कार घडतो ते. सर्व गोष्टी आपोआपच तुझ्या बाजूने घडू लागतील. आज जे लोक तुला दोष देत आहेत तेच उद्या तुझे कौतुक करतील, हे लक्षात ठेव. बाळा, तुझ्या जीवनातील आजपर्यंतचा तुझा एवढा मोठा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे. म्हणूनच आम्हाला तुम्हाला आता खूप मोठे चांगले असे जीवन द्यायचे आहे. ते जीवन जगण्यासाठी मेहनत तर तुम्हाला स्वतःलाच करावी लागणार आहे. कोणतीही गोष्ट सहज मिळत नसते आणि सहज मिळालेल्या गोष्टींची किंमत राहत नाही, तिथे महत्त्व राहत नाही आणि ते टिकत देखील नसते. म्हणून तुला टिकाऊ असे चांगले सुखाचे जीवन आम्हाला तुला द्यायचे आहे, कारण आमचे तुझ्यावर, आमच्या या बाळावर खूप प्रेम आहे. म्हणून बाळा, आता इतरांकडे लक्ष देण्यात, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकण्यात तुझा मोलाचा वेळ तू वाया घालवू नकोस. स्वतःवर काम कर, स्वतःकडे लक्ष दे, मग सर्वजण तुझ्याकडे लक्ष देतील. तुझे सर्व चांगलेच होणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्हाला कोणी कितीही आमच्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करू दे, आमच्यापासून लांब नेण्याचा प्रयत्न करू दे, पण ज्याचा हात आम्ही एकदा धरतो त्याचा हात आम्ही कधीच सोडत नाही. तुम्ही तुमच्या मर्जीने आमच्या सेवेत येत नसता तर ती आमची इच्छा असते, हे लक्षात ठेवा. आमच्या सेवेत येणारी व्यक्ती ही कोणी साधी व्यक्ती नसते, खूप मौल्यवान असते. त्यामुळे स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस, लाचार हतबल समजू नकोस. तुम्ही लाचार नाही हे लक्षात ठेवा. तुम्हाला लाचार करतात ते तुमचे नकारात्मक विचार, तुमचे मन. त्यामुळे तुमच्या मनाच्या आहारी कधीच तुम्ही जाऊ नका. मन नेहमी भरकटण्याचा प्रयत्न करत असते. वास्तव परिस्थितीपासून, तुमच्या ध्येयापासून तुम्हाला लांब नेण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे तुमच्या मनाचे ऐकू नका. तुमचे मन जर तुम्हाला भरकटवत असेल तर तुमची सध्याची परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही आणा. तुम्ही सध्याला मेहनत करणे हे किती गरजेचे आहे, किती आवश्यक आहे हे लक्षात आणा. आज जर तुम्ही तुमचा मोलाचा वेळ वाया घालवला तर किती मोठे नुकसान होऊ शकते याचा विचार करा. मनाच्या आहारी जाऊन स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. कधीच नुसता बसून राहू नका. रिकामे डोके हे शैतानाचे घर असते. त्यामुळे तुमच्या डोक्यात फक्त तुमच्या ध्येयाचे विचार घाला. तुमच्या प्रयत्नाची गाडी सुसाट वेगाने पळून जाऊ द्या. जो त्याच्या मनावर, त्याच्या विचारांवर ताबा मिळवतो तोच आयुष्यात यशाचे उंच शिखर गाठतो, तोच त्याचे स्वप्न पूर्ण करू शकतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुमच्या वाईट विचारातून तुम्ही बाहेर पडा आणि आम्ही तुमची मदत करणारच आहोत, पण त्यासाठी पहिला प्रयत्न तुम्हालाच करावा लागणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे करा, मेहनत करा, खूप प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नाला साथ आम्ही देऊ. जो मनापासून प्रयत्न करतो तो विजयी नक्कीच होतो. भिवू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. काळजी करू नका.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.